विरोधामध्ये एक राजकीय वारसा असले तगडे उमेदवार होते, यांना तुम्ही शह देऊन विजय झालात. विजयानंतर तुम्ही जनतेला जे आश्वासन दिले ते तुम्ही पूर्ण करणार आहात का? तुम्हाला तो आनंद कसा वाटतो?
हो, आनंद तर आहेच. आणि पहिल्यांदा मन बोलायचं झालं तर सगळ्या जनतेचे पहिल्यांदा मी आभार मानतो की ज्यांनी आम्हाला एवढं मतदान करून आम्हाला एवढं विजयाचं हे केलं, त्यामुळं त्यांचं पहिल्यांदा आभार. आणि जे तुम्ही म्हणता ते की बाबा कामाचं, तर कामाचं आता नगराध्यक्ष साहेब बी आमचेच आहेत. आता त्यांच्या माध्यमातून पहिल्यांदा जी जी करमाळ्यात जे प्रश्न आहेत, लाईट, गटार, रस्ते, हे सगळे सोडवण्याचा प्रयत्न तर ते करतील आणि त्यांच्यासोबत आम्ही राहणारच. आणि त्यांच्या माध्यमातून ती कामं सगळे पूर्ण करून जनतेचे जनतेने जेवढा विश्वास आमच्यावर टाकला, जनतेच्या विश्वासाला पार्थ आम्ही पा होणार.